मग murlidhar moholच येणार.
प्रतिस्पर्धी जे उमेदवार आहेत ravindra dhangekar मावशी, त्यांचं नाव कधी ऐकलंय?
कधी ऐकलं बी नाही, त्यांना बघितलं बी नाही.
महागाईचं म्हणाल तर काँग्रेसच्या काळात तर कधी कोविड आलंय असं मला कळलं नाही, किंवा काही महामारी किंवा लॉकडाऊन झालंय असं काही मला तरी नाही आठवण येते. पण हो, मोदी आले आणि हे सगळं झालंय, तर त्याचा फटका आपल्याला नाही, पूर्ण जगभरात बसलेला आहे.
अवघ्या आठवडाभरावर आता पुणे लोकसभेची निवडणूक आलेली आहे आणि पुणे लोकसभेचा प्रचार आता शिगेला पोहोचलेला आहे. दोन्ही जे उमेदवार आहे, महायुती आणि महाविकास आघाडीचे उमेदवार, हे आपापल्या परीने आता प्रचार करताय. त्यांचा प्रचारही खरं तर रंगात आलेला आहे आणि याच वेळी वेगवेगळ्या भागांमध्ये जाऊन लोकमत कुणाला हे जाणून घ्यायचा आम्ही प्रयत्न करतोय. सध्या मी पुण्यातल्या कोथरूडमधल्या एका वस्ती भागामध्ये आलेली आहे. इथल्या नागरिकांची काय मतं आहे हे जाणून घ्यायचा मी प्रयत्न करते. आता सध्या मी असंच या परिसरामध्ये फिरत होते. या ठिकाणी काही या महिला मला दिसलेल्या आहेत, थोड्या ज्येष्ठ महिला आहेत आणि मस्त मंदिराच्या जवळ त्या बसलेल्या आहेत. काहीतरी गप्पा गोष्टी त्यांच्या सुरू होत्या आणि अशातच लोकसभेचं वारं त्यांच्यापर्यंत पोहोचलंय का, निवडणुकीची काय त्यांच्यामध्ये चर्चा आहे हे जाणून घ्यायची मलाही थोडी उत्सुकता होती आणि त्यामुळे मी त्यांच्याकडे आलेली आहे. आपण त्यांच्याशीच बोलूया. काकू, काय म्हणताय, पुण्यामध्ये आता 13 तारखेला तुमचं मतदान आहे, कशी तयारी चालली आहे?
खूप छान, चांगली चांगली, जोरात.
बरं, प्रचार तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हो हो, पोचतोय.
बरं, कोण उमेदवार आहे यावेळी, दोन माहिती आहे?
हो, murlidhar mohol आणि धंगेकर.
हां, बरं, मग काय वाटतंय, कुणाची हवा आहे सध्या पुण्यामध्ये?
मोहोळ, murlidhar mohol.
मोहोळांचीच का मोहोळांचीच हवा वाटते तुम्हाला?
हो, कारण त्यांनी भरपूर कामं केले, कोविडच्या काळात केलेले आहेत.
बर
आणि आमच्या एरियामध्ये म्हणजे कोथरूडचं एक कुटुंब प्रमुख असल्यासारखे आहेत ते.
बर
हां, आणि ड्रेनेज लाईन म्हणा, पाणी प्रॉब्लेम म्हणा, मेट्रोचं आपलं त्यांनीच आणलेलं आहे.
बर, मोदींच्या माध्यमातून असं तुम्हाला म्हणायचंय.
खूप छान. हो हो, मोदीच्या माध्यमातून.
बरं बरं बरं, मग त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की murlidhar मोहोळांची हवा आहे.
हो हो, नक्कीच नक्कीच.
बरं, आजी मतदान करता का?
हो, करते की.
बरं, मग काय यावेळी काय वाटतंय तुम्हाला, भाजप की काँग्रेस, कोण उमेदवार?
मग murlidhar moholच येणार.
murlidhar moholच का का असं तुम्हाला वाटतंय?
हो. त्यांचं पारडं जडच आहे पण.
जडच आहे का?
मग काय, ते त्यांनी तेवढी कामं केले तिथं सगळ्या सामसामच्या पाईपलाईन म्हणा, काय म्हणा, हे सर्व कामं करतात.
का मोहोळांचं पारडं जड वाटतंय?
एवढ्या एरियात सगळीकडे ते फिरतात किंवा त्या करोनाच्या काळामध्ये त्यांनी जे आपल्या जीवाची न पर्वा करता की त्यांनी सगळ्यांच्या घरोघरी जाऊन विचारपूस केला, सगळ्यांना सहकार्य केलं. त्यांना म्हणूनच ते निवडून येणार, कारण ते सगळ्यांच्या ह्याच्यात असतात आणि आमच्या कार्यक्रमाला ह्याला त्याला सदस्य ते आपले उपस्थित असतात.
पण त्यांचे प्रतिस्पर्धी जे उमेदवार आहेत ravindra dhangekar मावशी, त्यांचं नाव कधी ऐकलंय का तुम्ही?
कधी ऐकलं बी नाही, त्यांना बघितलं बी नाही आहे.
नाही, पण ते पण तगडे उमेदवार आहेत, त्यांचाही प्रचार जोरात सुरू आहे आणि काही पुणेकर तर म्हणतायत ते निवडून येतील.
नाही, ते नाहीत निवडून येणार.
बर,
आमचे murlidhar mohol च येणार निवडून.
पण का murlidhar mohol च का?
त्यांचे कामच तेवढे भरपूर कामं केलेले आहे त्यांनी.
बर
आमच्या मालकांचं तर ह्याच्यामध्ये करोनामध्ये तर त्यांनी नाही का भरपूर मदत केलेली आहे आम्हाला.
बर
आणि ते कार्यक्रम देवाचा देवाचा असला तरी, असं खाजगी असलं तरी येते, त्यांना सांगितलं तरी येतात. सगळे इथलचे भरपूर जे काम आहेत ना त्यांनी केलेले आहेत, त्याच्यामुळं तेच येणार.
बरं, प्रिय का वाटतात आजी, का प्रिय वाटतायत?
असतात म्हणजे ते सगळे घरातल्या सारखेच आहेत खरं म्हणलं तर.
बर,
आमचे म्हणजे सगळ्यांना सहकार्य करते सर्व गोष्टीत.
हा, एक या आजी जसं म्हणाल्या की कुटुंब प्रमुख म्हणून आम्हाला मोहोळ वाटतात, यामध्ये कितपत तथ्य आहे? तुम्हाला काय अनुभव आहे आजूबाजूच्या तुमच्या परिसरामध्ये काय वातावरण आहे त्यांच्याबद्दल?
आहे का नाही सांगा.
सगळं तेच आहेत, तेच येणार.
बर,
येऊन येऊन येणार कोण, अण्णाशिवाय हायच कोण.
खरं तर मावशींची उत्स्फूर्त प्रतिक्रिया आपण बघितली. बरं बरं, बोला.
ताई माया का विचार करा पक्कन, कमळाच मारा शिक्का.
बरं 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 मावशी, तुम्ही काय सांगाल, काय वाटतंय सध्या पुण्यामध्ये? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ठीक आहे, उमेदवाराबद्दल आपण बोलतोय की मोहोळ तुम्ही म्हणतायत, काही जण धंगेकरही म्हणतात, नाही पण काय तुमच्या भागातले आतापर्यंतचे प्रश्न होते आणि ते प्रश्न काही अंशी महापौर असताना त्यांच्या माध्यमातून मार्गी लागली असतील किंवा काय?
आमचे चंबरचे काम मार्गी लागले. कोरोनाच्या टायमाला आम्हाला खूप मदत केली त्यांनी.
किट वाटले होते त्यांनी
किट वाटले.
बर
हो, सर्व व्यवस्थित त्यांनी दरवेळेस नेहमी यायचे ते.
सर्व व्यवस्थित. जे कोरोना पेशंट आहे त्यांना पण त्यांनी व्यवस्थित
बरं बरं
हां, मदत केलेली.
कॉटची मदत केली त्यांनी.
हां
ना आम्हाला
कोरोनाचे पेशंट होते ज्यांना त्यांना मिळत नव्हती कॉट, तर ते फोन करून किंवा इथं येऊन सुद्धा ते चौकशी करायचे.
आम्हाला भेट द्यायची.
बर बर, म्हणजे कोरोना काळातलं काम आजही आठवतंय
हो
हो हो, आठवतं.
त्यांचं तुम्हाला.
हो हो.
बरं बरं बरं. मग लोकप्रतिनिधी असा असावा अशा हेतून तुम्हाला वाटतंय की?
हां.
हो हो हो, नक्कीच लोकप्रतिनिधी.
मला पण करोना झाला होता तर त्यांनी सांगितलं की गरवाऱ्याला यांना ॲडमिट करा.
बर
इतर ठिकाणी तो तिथंच मला 11 दिवस ॲडमिट केली होती.
बर
ते स्वतः पोरांना विचारायचे, सगळ्यांना सहकार्य केले त्यावेळेस त्यांनी.
बरं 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 बरं. पण अनेक प्रश्न या भागामध्ये खरं तर असतील, अजूनही काही प्रश्न खरं तर सुटलेले नाही आहेत. ताई, तुम्हाला काय वाटतं, काय तुमच्या प्रभागातल्या जास्त समस्या आहे आणि त्या येणाऱ्या म्हणजे खासदाराने त्या लगेच सोडवायच्या नसतात पण त्यांच्या माध्यमातून त्या कदाचित मार्गी लागू शकतात, अशाही काही समस्या असतात, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सध्या सगळ्यात मोठा मुद्दा आपल्याकडे चालला एज्युकेशन सिस्टीम.
अगदी
सगळ्यात मोठा मुद्दा आहे. भरमसाठ आपल्याकडे फी आकारल्या जातात. आत्ताही ॲडमिशन्स ओपन आहेत, नर्सरीला सुद्धा लाख लाख रुपये फीज घेतात सगळ्यात आधी तिथे.
बरोबर आहे, तो प्रश्न
आणि त्यानंतर बहुतेक आजकाल असे आहेत जे युवा लोक आहेत, नोकऱ्यांचा फार प्रश्न चाललेला आहे.
बरोबर
आपल्याकडे IT आहेत, पण तिथे सुद्धा नोकऱ्या करायचं म्हटलं तरी तेवढं शिक्षण घेण्यासाठी लोकांकडे पैसा नाही आहे.
बरोबर,
मग त्यासाठीही थोडं आपलं मुरलीधर मोहोळांनी खरं तर केली मदत, नाही असं नाही आहे, केली आहे. पण जर का त्यांना अजून थोडं वर्चस्व किंवा पावर हातात आली तर ते अजून काम करू शकतात त्यासाठी.
हे प्रश्न सुटू शकतात काही अंशी.
हो, करू शकतात. आणि मोदींचा सपोर्ट तर आहेच, त्यामुळे ते होईलच.
बरं, मोदींसाठी तुम्हाला murlidhar mohol निवडून यायला हवे असं वाटतं का?
हो, खरं आहे ते. मोदींमुळं तुम्ही म्हणाल तर तुम्हाला एक वेगळं इन्व्हायरमेंटल चेंजेस कळत असतील काय चालले.
पण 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 याच काळामध्ये म्हणतायत की महागाई खूप वाढलेली आहे. जो गॅस सिलेंडर होता तो एक 600-700ला होता, तो आता 1000-1100वर जाऊन पोहोचलेला आहे. ही महागाई मात्र नियंत्रणात आलेली नाही, त्याला काहीतरी व्हायला पाहिजे, त्यामुळे सगळेजण बोलतायत. यावर काय सांगाल?
महागाईचं म्हणाल तर काँग्रेसच्या काळात तर कधी कोविड आलंय असं मला कळलं नाही किंवा काही महामारी किंवा लॉकडाऊन झालंय असं काही मला तरी नाही आठवण येते.
बरं,
पण हो, मोदी आले आणि हे सगळं झालंय, तर त्याचा फटका आपल्याला नाही, पूर्ण जगभरात बसलेला आहे. त्यामुळे असं कोणी बोलू शकत नाही की मोदी आले म्हणून महागाई आली. मग असं थोडी मोदी काय पूर्ण जगभर निवडून नाही आलेले, पूर्ण जगभर कोविड होता आणि पूर्ण जगभर महागाई वाढलेली आहे. त्यामुळे मोदींना यासाठी तुम्ही रिस्पॉन्सिबल नाही ठरू शकत.
बरोबर. पण या सगळ्या तुमच्या परिसरामध्ये किंवा एकंदरीतच संपूर्ण पुणे शहरामध्ये कुणाचं पारडं जड आहे, तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला कोथरूडमध्ये म्हणाल, पूर्ण कोथरूडमध्ये तर murlidhar mohol प्रसिद्धच आहेत. आणि राहिला प्रश्न धंगेकरांचा, तर यापूर्वी कधी त्यांचं या भागात तरी नाव ऐकलेलं नाही, ॲज अ पॉलिटिक्स सुद्धा ऐकलेलं नाही किंवा इतर कोणत्याही गोष्टींसाठी सामाजिक काही ते सेवा करत असतील किंवा
पण कसब्याची पोटनिवडणूक जी झाली होती त्यामध्ये ravindra dhangekar हे नाव तर घरोघरी पोहोचलं होतं अगदी.
त्यावेळेस ती सिच्युएशन थोडी वेगळी होती आणि ते तेव्हा पहिल्यांदा उद्रेक झाल्यामुळे त्यांचं नाव समोर आलं होतं.
बरोबर.
यापूर्वी कधी मीडियामध्ये सुद्धा मी पाहिलं नाहीये त्यांचं नाव आलेलं.
मग आता तुम्हाला वाटतं की मोहोळ उतरतील?
हो, आणि आता त्यांचं कॉलिंगवरती जे चालू झालंय, कॉल करून जे प्रत्येकाला सांगतात ते आम्हाला मत करा, त्यातून मग धंगेकर आता घरोघरी कळायला लागलेत आहेत म्हणून.
बर,
तर पण तुम्ही जर इथं कोथरूडमध्ये फिराल आणि घरोघरी विचाराल तर तुम्हाला मुरलीधर सगळ्यांना माहिती आहे, पण धंगेकर विचाराल तर 70% लोक नाही म्हणतील.
ताई काय सांगाल, काय कुणाचं वार आहे?
murlidhar mohol.
नक्कीच या सगळ्या उत्स्फूर्त प्रतिक्रिया आपण खरं तर या महिलांच्या ऐकलेल्या आहेत. आणि murlidhar mohol की ravindra dhangekar, कोणाच्या दिशेनं खरं तर कोणाच्या बाजूनं पुणेकर कौल देतील याचा निकाल खरं तर 4 जूनला स्पष्ट होईल. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.